Bhimrao Kadale Patil B K P Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे मागल्या पंधरा ते वीस दिवसामध्ये एका महिलेला आणि तिच्या दोन मुलांना पेट्रोल टाकून जिवंत जाळलं होतं. ते आपण सगळ्यांनी व्हिडिओ देखील पाहिला असेल, बातम्या पाहिल्या असेल. तर त्याच विषयाची आज पोलखोल झालेली म्हणजे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी पदभार हाती घेताच ही घटना घडली होती आणि घटना घडल्या घडल्या जवळपास त्यांनी पोलीस अधिकारी म्हणजे काही अधिकारी आणि कर्मचारी असे पन्नास कामाला लावले होते या तपासासाठी आणि त्या तपासाची पोलखोल जवळपास पंधरा दिवसांनी झाली, पंधरा ते वीस दिवसांनी. तर त्यांनी तपास बीड, अहिल्यानगर आणि पुणे अशा एक तीन चार जिल्ह्यामध्ये केला आणि तेव्हा सीसीटीव्हीच्या आधारे आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे ही सदर घटना घडलेली निदर्शनास आले आणि आरोपीला बेड्या ठोकल्या. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, गेल्या वीस दिवसामध्ये एक एका महिलेसह दोन चिमुकल्यांना पेट्रोल टाकून जिवंत म्हणजे जाळलं होतं. अर्धवट प्रकार प्रमाणात ते जळून गेले होते. त्या त्या विषयाचा तपास हा चॅलेंजिंग असा झाला होता की बाबा ह्याचे काय धागे दोरे नाही, काय नाही, फक्त हातावरती जय भीम असं लिहिलेलं होतं. हे तिहेरी हत्याकांड जे घडलं हे रांजणगाव शिरूर या पट्ट्यामध्ये घडलं होतं आणि त्या विषयाचा तपास करणं हा अतिशय जिकरीचा झाला होता. परंतु संदीप सिंह गिल यांनी या कामासाठी जवळपास पन्नास पोलीस कर्मचारी म्हणजे अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये लावले होते, त्यांच्या टीम बनवल्या होत्या आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तो तपास केला होता. तर त्या तपासाचं बघा सत्य पुढं आलं की या गोष्टीचा पंधरा आपल्या वीस दिवसांनी छडा लागलेला आहे. बघा, आरोपी जो होता हा मयत व्यक्ती म्हणजे जी महिला होती स्वाती केशव सोनवणे हिचा दीर होता, म्हणजे त्याच्या सख्या भावाची बायको होती आणि त्या बायको सोबतच ह्याचं लपडं होतं असं एकंदरीत म्हणता येईल. बघा, आरोपी गोरख पोपट बोखारे, वय अडोतीस, राहणार सरदवाडी, तालुका शिरूर, मूळ म्हणजे चिखली, जो आपण पुण्याच्या जवळपासचा जो चिखली एरिया म्हणतो हा चिखली आणि चिखली नाही, तालुका त्याचा श्रीगोंदा येतो, म्हणजे पलीकडल्या बाजूला येते ते नगरच्या असं जवळपास येतं, पुण्याच्या जवळपास. म्हणजे मूळ गाव त्याचं चिखली, शिरूर तालुक्यामधलं, त्याला शिरूरमधलं, त्याला तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येतो. बघा म्हणजे असं आहे. तर ही महिला जी महिला होती ती स्वाती केशव सोनवणे वय पंचवीस, ही राहणारी मूळ आता सध्या वाघोलीमध्ये राहत होती, पण तिचं मूळ गाव माजलगाव होतं, माजलगाव जिल्हा बीड या ठिकाणची ही महिला वाघोली या ठिकाणी राहत होती. तर हा जो पट्ट्या आहे गोरख पोपट बोरके, हा मूळ अहिल्यानगरचा श्रीगोंदा तालुक्यातला, पण तो चिखलीमध्ये राहत होता, पुण्याच्या चिखलीमध्ये, शिरूर तालुक्याच्या चिखलीमध्ये. तर हे भाऊभाऊ तिथंच राहायचे, कामधंदा करायचे. ही त्याच्या भावाची बायको आणि या दोघांचं प्रेम प्रकरण असल्यामुळं आता ती महिला नवऱ्याला सोडून ह्याला लग्न कर म्हणून असा तगादा लावला होता तिनं, आणि तो काय लग्न करणार आणि हा काय तिच्याबरोबर लग्न करणार आणि ह्याला काय ती रोज विचारल्याशिवाय राहणार. बघा हे असं प्रकरण घडलं. मग त्याने डोक्यात एक आयडिया लढवली, त्या डोक्यात विकल्प आला, त्यानं वाघोली या ठिकाणी तिला घेतलं, आळंदीला देवदर्शनाला गेले, आळंदीला देवदर्शन केलं आणि तिथंच हे पोलिसांना सीसीटीव्ही मध्ये दिसलं हे मोटरसायकलीवरती बसलेली गडी, आणि त्याच्या आधारेच पोलिसांनी हा तपास केला. आळंदीला गेला गडी, आळंदीवरून ते दोन लेकरं आणि हे बाई घेऊन तो रांजणगावला गेला. रांजणगावच्या गणपतीला म्हणला चला तिकडे दर्शनाला जाऊया आपण. म्हणजे ही पंचवीस वर्षाची महिला आणि हिचंही दोन मुलं, म्हणजे एक स्वराज एक विराज, एक दोन वर्षाचं एक चार वर्षाचं. आळंदी येथून मोटरसायकलीवरती हे बसून रात्रीच्या सुमारास रांजणगाव गणपती तिकडे पोहोचले. रांजणगावला रांजणगावला पोहोचले आणि तिथं देवदर्शन केलं. आणि ग्रोवेल कंपनी जी एक होती, ग्रोवेल कंपनी या ठिकाणी यानं मोटरसायकल एका ठिकाणी थांबवली आणि त्या दोन मुलांना एका ठिकाणी तिथं मोटरसायकल थांबवणं हिला घेऊन गेला आणि तिचा असा कशानं दोरीनं गळा आवळला आणि तिला जीव मारलं, दगडाने तिचं डोकं फोडून टाकलं आणि त्या दोन लेकरांना पण त्याने मारून टाकलं आणि या तिघांना तिथं त्याने पेट्रोल टाकून पेटवून दिला. म्हणजे बघा कसं भयानक कृत्य हे लफड्यातून घडतंय. म्हणजे भावाची बायको भावजय आई समान असते, परंतु त्या आई समान भावजय बरोबर या गड्यानं पट्ट्यानं लफडं केलं आणि लफडं करून राहिला नाही तर त्यांना जीव मारलं त्यांनी आणि तिच्यासोबत त्या दोन मुलांना पण मारून टाकलं. तिहेरी हत्याकांड घडवलं. म्हणजे आणि आरोपीला असं वाटतं की आपण गुन्हा करतो हे कोणी पाहत नाही, आपण सापडणार नाही, काही होणार नाही. त्यांनी जाळून त्यांना टाकलं की आपण आता सापडणार नाही जाळल्यानंतर असं त्याला वाटलं. परंतु गुन्हेगार किती जरी हुशार असला तरी तो गुन्हेगार हा कुठेही जात नाही, शेवटी सापडतोच. तसंच हा जेव्हा पोलिसांनी पुणे जिल्ह्यातले काय, बीड जिल्ह्यातले काय, अहिल्यानगरमधले जे काय सीसीटीव्ही थोड्याफार प्रमाणामध्ये तपासले आणि पोलिसांच्या आळंदी या ठिकाणी हा सीसीटीव्ही मध्ये पोलिसांना दिसला आणि त्याच्यावरून हा तपास पोलिसांचा तपासाची पथकं चक्र वेगाने फिरले. म्हणजे भावाच्या बायकोबरोबर ह्यांनी लफडं केलं आणि तिला जीव मारून टाकला. त्यानंतर बघा आता सदर घटना घडली, पोलिसांच्या निदर्शनास आलं. याचा तपास म्हणजे पुणे जिल्ह्याचे जे ग्रामीणचे जे एस पी आहेत संदीप सिंह गिल या साहेबांनी हे सगळं मनावरती घेतलं आणि वीस दिवसाच्या आत या तपास सगळा हुडकून काढला. आणि हा जो आरोपी आहे गोरख पोपट बोखारे याला जेलमध्ये धाडला. आता सदर कामगिरी करणारे बघा पोलीस कर्मचारी म्हणजे एक तर पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, त्यांच्यासोबत जे अप्पर पोलीस अधीक्षक असतात रमेश चोपडे असतात, रमेश चोपडे, गणेश बिराजदार, प्रशांत ढोले, बापूसाहेब दडस आणि त्यांच्यासोबत असल्या जे काय पोलीस निरीक्षक होते कर्मचारी असे काम करणारे ते अविनाश शिळमकर, महादेव वाघमोडे, विश्वास जाधव, दत्ताजी मोहिते, अविनाश थोरात हे हे सगळे सगळ्यांनी मिळून काम केलं. तसंच महेश डोंगरे, दीपक साबळे, तुषार पंधारे या लोकांनी देखील या तपासात म्हणजे टीम बनवल्या होत्या. महिला देखील होत्या त्यात, स्वाती काळे म्हणून एक महिला देखील कर्मचारी होती. या सगळ्यांच्या टीम बनवल्या आणि टीमनं तपास केला. म्हणजे पन्नास पोलिसांची फौज तयार केली, त्यांच्या वेगवेगळ्या टीम केल्या पाच सहा आणि पाच सहा ठिकाणी त्या तपास त्यांचा सुरू राहिला. आणि त्याच्यातूनच बघा हा याचं मोबाईल लोकेशन पुन्हा तपासलं गेलं. हे जेव्हा आळंदीच्या ह्याच्यामध्ये दिसला तो एका बाईला बाबा दोन मुलं आणि ते म्हणजे पोलिसांची शोध मोहीम म्हणजे कशी, पोलिसांनी एक महिला असं नाही शोधलं, ज्या गाडीवरती दोन मुलं तीन मुलं आणि नवरा बायको म्हणजे अशा पद्धतीनं पोलिसांनी शोधलं. मोटरसायकल किंवा फोर व्हीलर मध्ये असे दोन मुलं आणि एक महिला एक गडी असं दिसतोय का कोण, अशा पद्धतीनं पोलिसांनी तपास केला आणि त्या तपासामध्ये आळंदीमध्ये हा गडी दिसला. आणि त्यानंतर त्याचं मोबाईल लोकेशन याव त्याव सगळं काढल्यानंतर ह्यानं आत घेतला, चांगला रेमटावला, पोपटासारखा घडाघडा बोलला आणि या खुन्याची उकल झाली बघा. तर असेच काय खुनाचे गुन्हे देखील आपण आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो, नेहमी नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. त्यापैकी हा एक देखील नवीनच व्हिडिओ आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, बी.